उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात सध्या जोरदार चर्चा सुरू असतानाच मनसेचे संदीप देशपांडे आणि शिवसेनेचे संजय राऊत यांच्यामध्ये शाब्दिक वॉर रंगल्यानंतर दोन बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेमध्ये मिठाचा खडा पडल्याच्या देखील काही चर्चा माध्यमांमध्ये होत आहेत. मात्र दोन्ही भाऊ एकत्र येण्यासंदर्भात सर्व वातावरण सकारात्मक आहे आणि कोण काय बोलतं याचा काहीही परिणाम होणार नसल्याची प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी दिली आहे.
आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या जोरदार चर्चा सुरू होत्या. मात्र कालपासून संजय राऊत आणि संदीप देशपांडे यांच्यामध्ये चांगली जुंपली. आता या चर्चेमध्ये मिठाचा खडा पडला असं वाटतं.
नाही, मला असं वाटत नाही. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा आदरणीय राज ठाकरे साहेब असतील, या दोघांनीही एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक साथ प्रतिसाद दिलेला होता आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनीही वर्धापन दिनाच्या दिवशीच हे जाहीर सांगितलेलं होतं की शिवसैनिकांच्या आणि महाराष्ट्राच्या जे मनात आहे ते निश्चितच होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर बाकी कोण काय बोललं याच्यामध्ये न पडता जे काय होणार आहे ते निश्चितच चांगलं होईल आणि आदरणीय राज ठाकरे साहेब आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे सकारात्मक जर आहे तर बाकी कोणी काही बोलल्याचा फरक पडणार नाही.